नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्याचे हे दिवस म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचा हा जो सीझन आहे तो ऋतू बदलाचा सीझन असतो. म्हणजे पावसाळा पावसाळा संपतो आणि हिवाळा ऋतूकडे आपण जात असतो. यामध्ये जनरली सकाळी खूप गारवा असतो, दुपारी खूप ऊन, खूप गरम होतं आणि परत संध्याकाळी खूप थंडी किंवा गारवा आपल्याला जाणवतो. त्यातच दिवाळीचा सण म्हटलं की फटाके आलेच, वेगवेगळे पदार्थ आले, तळलेले पदार्थ किंवा वनस्पती याच्यातून बनवलेले गोड पदार्थ. तर ज्या व्यक्तींना, विशेषतः लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना ज्यांना दम्याचा किंवा खोकल्याचा त्रास वारंवार होतो, अशांनी या ऋतुबदलाच्या कालामध्ये आपल्या तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. विशेषतः लहान मुलं ज्यांना वारंवार वाफ द्यावी लागते किंवा वारंवार कफ होतो अशी मुलं, किंवा जी वयस्कर माणसं ज्यांना अस्थमा सीओपीडीचा त्रास आहे, त्यांना धुराचा किंवा धुरळ्याचा अशा काही त्रासामुळे दम लागतो, तर त्यांनी शक्यतो धुरामध्ये जाणं किंवा फटाक्याचा धूर टाळणं हे सर्वार्थाने महत्त्वाचं आहे. तसंच अति तळलेले तेलकट पदार्थ किंवा वनस्पती तुपातले मिठाई हे शक्यतो ज्यांना चालत नाही त्यांनी टाळलेलीच बरी. त्याचप्रमाणे जी वयस्कर माणसं आहेत त्यांनी ह्या सीझनमध्ये, या ऋतुबदलाच्या सीझनमध्ये आपली जी नियमित औषधं आहेत, जसं की रोटाहेलर म्हणजे पंप असेल किंवा दमाची काही औषधं असतील, ती न चुकता घ्यावीत, जेणेकरून दम्याचा त्रास होणारच नाही. हे झालं थोडक्यात ह्या ऋतुबदलामध्ये, या सणांमध्ये घेण्याच्या काळजीसाठी. आपली, आपल्या कुटुंबियांची, लहान मुलांची तसंच वयस्कर माणसांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.